विश्वास आहे आणि मला अपेक्षा यासाठी आहे, ज्या मुद्द्यांवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केलं ते सर्व मुद्दे आता भारतात बदललेले आहेत. पन्नास टक्केची मर्यादा ह्या सुप्रीम कोर्टाने ई डब्ल्यू एस सी दहा टक्के देऊन स्वतःच ओलांडलेला आहे. राज्याला अधिकार का केंद्राला अधिकार, संसदेने कायदा केला, अधिकार राज्याला आहे, तो विषय संपलेला आहे. आणि मराठा समाज मागासलेला आहे, याचे अनेक प्रेझेंट सरकमटेन्स आहेत. त्यामुळे ह्या सर्व बाबी मान्य न्यायालयाला लक्षात घ्यावं लागेल आणि निर्णय आमच्या बाजूने द्यावा लागेल. सुप्रीम कोर्टामध्ये क्युरिटीचा आग्रह माझा यासाठी होता किंवा आहे. प्रश्न क्रमांक एक, मिळालेली गोष्ट अधिकार असताना ती मान्य न्यायालयाने नाकारली, ती परत आम्हाला मिळावी. व दुसरी गोष्ट, महाराष्ट्र सरकार व महाराष्ट्रातला विरोधी पक्ष या दोघांनी स्पष्ट केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देणार कोणालाही धक्का लावणार नाही. आणि काल तर सर्वेक्षण सुरू केलं, नवीन कायदा दिला, मग परत तो कमजोर कायदा होणार असेल तर तो आम्ही स्वीकारायचा का? त्यामुळे न्यायालयातनं स्पष्टता आली पाहिजे. क्रमांक एक. क्रमांक दोन, जर मराठा समाजाला नवीनच कायद्यासाठी समोर जायचं आहे आणि ज्या नोंदी आमच्या ओबीसीमध्ये सापडल्या ते प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याची संख्या कमी असल्यानंतर राहिलेल्या मराठा समाजाने काय करायचं, हा प्रश्न गंभीर आहे. यासाठी सुप्रीम कोर्टाकडनं निर्णयाची अपेक्षा आहे. बघा, ओपन कोर्टामध्ये सुनावणी व्हावी ही मागणी यासाठी आहे की याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी राहिलेल्या आहे, जे न्यायदान करताना देण्यापासून आम्ही वंचित आहोत, त्या आम्हाला मांडता येतील, ताकदीने मांडता येतील. आणि या पलीकडे जाऊन मराठा समाज म्हणून मी स्वतः देशाचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट हरीश साळवे साहेब असतील, सिंगवे साहेब असतील, यांना मेलद्वारे संपर्क केलेला आहे. जशी सुनावणीची जर आदेश झाला तर मोठे वकील समाजाच्या वतीने ते उभे राहतील. हे बघा, मराठा समाजाच्या ज्या मुद्द्यांवर तुम्ही आरक्षण नाकारलं ते मुद्दे बदलले. दोन हजार चोवीसची सकाळ उजडलेली आहे. मागच्या वर्षभरामध्ये सगळे मुद्दे बदललेले, कायदे वेगवेगळे झालेले. मग कायदे वेगवेगळे झाले तर आम्हाला तुम्ही वंचित ठेवू शकत नाही, कारण न्यायालयाचं असतं की न्यायदान करत असताना कोणावर अन्याय होत असेल तर याच्यापेक्षा मोठी चूक असू शकत नाही. या चौकटीत हे आरक्षण टिकणारं आहे, त्यामुळे न्यायालयाला द्यावं लागेल, याकरिता मला अपेक्षा आहे. बघा, मान्य सुप्रीम कोर्टाची गरिमा आहे, त्याचा आम्ही आदर करतो. न्यायालय आमच्या लढाईकडे, रस्त्यावरच्या लढाईकडे न्यायालय बघत नाही, कारण न्यायालयाला एक वेगळं गरिमा आहे. परंतु प्रश्न असा आहे की राज्य सरकारने हे बघितलं पाहिजे आणि राज्य सरकारची जबाबदारी आहे की सरकार ज्या अपेक्षेने म्हणते तुम्ही मुंबईकडे येऊ नका, त्या अपेक्षेने सरकारने हातात असलेल्या गोष्टी जाहीर कराव्या, समाज त्याला स्वीकारेल. सरकारचा हा पूर्णतः विषय, सरकार याच्यावर उत्तर देऊ शकतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.